हाय फ्रेंड्स, मी आज ज्या मोत्याच्या वस्तू तुम्हाला दाखवत आहे त्या कशा बनवायच्या याचे पण व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. पण त्याखाली बऱ्याच ताईंचे कमेंट आहे की याची प्राईस सांगा. पण मी आत्तापर्यंत प्रत्येक वस्तू ही सिंगल पीसच बनवली होती. आमचे स्वतःचे जनरल शॉप आहे, त्यात मी फक्त ताटाची mahirap आणि समईची mahirap एवढीच बनवून सेल करते. कारण तुळस, कलश, समई अशा वस्तू बनवताना खूप मेहनत घ्यावी लागते. डबल वायरमधून मोती गुंफावे लागतात. कितीतरी वेळा वायर हाताला काचतं, सुई टोचते. माझ्या ज्या ताई या मोतीवर्कच्या वस्तू बनवतात त्यांनाच हे कळेल की या वस्तू बनवताना किती मेहनत घ्यावी लागते. आपण या वस्तूला जेवढी मेहनत घेतो ना तेवढ्याच या वस्तू रफटफ बनतात, वर्षानुवर्षे टिकतात. म्हणजे तुटणे, फुटणे किंवा उसवणे असा काहीच या प्रकार या वस्तूचा होत नाही. एवढ्या या वस्तू रफटफ बनलेल्या असतात. मी तर तुळस आणि कलश या वस्तू बनवून एक वर्ष होऊन गेलं आहे. डेली माझ्या शोकेसमध्ये मी ठेवते. 4-5 महिन्याला शॅम्पू पाण्याने वॉश करते. पण तुम्ही पहा, आताही त्या अगदी नव्याप्रमाणे दिसतील. एवढी चांगल्या क्वालिटीचे हे मोती मी वापरत असते. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. शेवटी मी तुम्हाला सर्व वस्तू प्रत्यक्ष साबणाने धुवून दाखवणार आहे. त्या लहान वस्तू बनवायला 2 ते 3 दिवस लागतात, तर मोठी वस्तू बनवायला 7 ते 8 दिवस लागतात. तर तुम्ही दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क करू शकता, मेसेज करू शकता. तो आमच्या जनरल शॉपचा नंबर आहे. तुम्ही ऑर्डर दिल्यानंतर अगदी प्रामाणिकपणे वस्तू तुमच्याकडे पोहोचवेल. तुम्ही तुमचा ॲड्रेस अगदी व्यवस्थित द्या. अगदी खात्रीने तुमच्या वस्तू तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील. कारण मोती वर्क यामध्ये तर मी आत्ता माझ्या आवडीने आलेले आहे, पण आमचं पहिल्यापासून किराणा आणि जनरल शॉप आहे. असे व्यवसाय हे विश्वासावरच चालतात. तर अगदी बिनधास्तपणे तुम्ही दिलेल्या नंबरवर मेसेज करू शकता. हा आमच्या शॉपचा नंबर आहे. यावर तुमच्याशी माझा मुलगा कॉन्टॅक्ट करेल. यामध्ये तुळस ही तुम्हाला फक्त डबल पीसमध्ये मागवायची आहे, कारण सिंगल पीस पाठवायला मला परवडणार नाही. त्यानंतर प्रत्येक वस्तू ही तुम्हाला सिंगल पीसमध्ये मिळेल. संपूर्ण साईज या तुळशीची पाहून घ्या. ही खालची बाजू आहे आणि ही वरची बाजू आहे. मध्यभागी अशा पद्धतीने ही तुळस फिट करायची. तर याची आता आपण उंची आणि रुंदी पाहू. तर तुळशीची उंची 8 सेंटीमीटर आणि रुंदी 6 सेंटीमीटर ही या तुळशीचा साईज असणार आहे. जर कुणाला हवी असेल तर नक्की सांगा, ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. त्यानंतर आपण पाहूया मोत्याचा कलश. नारळासहित हा मोत्याचा कलश आहे. याची आतील बाजू आणि ही बाहेरील बाजू अशी डिझाईन याची असणार आहे. आणि हा छोटा नारळ यावर.
तर याची आता उंची आणि रुंदी आपल्याला पाहिजे. तर याची उंची जी आहे 10 सेंटीमीटर याची उंची आहे आणि खालच्या भागाची रुंदी 8 सेंटीमीटर याची रुंदी असणार आहे आणि वरचा जो छोटा नारळ आहे तो 7 सेंटीमीटरचा आहे. तर या पद्धतीनं याच मापात तुम्हाला बनवून मिळेल. हातावर घेतल्यावर तुम्हाला त्याची साईज कळते. ऑर्डरप्रमाणे तुम्हाला बनवून मिळेल. त्यानंतर पाहूया ही समई. तर याची उंची आपण मोजू. वरच्या वाटेपासून खालीपर्यंत याची उंची 24 भरणार आहे. वाटेपासून याची उंची 24 भरते आणि मध्य जो आहे समईचा वरचा टोक जो आहे तिथून अंदाजे 26 किंवा 26.5 याची उंची भरते. या मधल्या टोकापासून 26 ते 26.5 भरते. आता ह्याच्या खालच्या तळाची रुंदी आपण मोजू. तर 10 सेंटीमीटर ह्या खालच्या तळाची रुंदी आहे. जी तुम्हाला माप दाखवलं आहे त्याच साईजमध्ये समया बनवून मिळतील. तुम्ही जेव्हा ऑर्डर द्याल तेव्हा जे मी आता माप जे तुम्हाला दाखवलं त्याच साईजमध्ये प्रत्येक वस्तू बनवून मी देणार आहे. तर हे पाहूया mahirap. ह्या महिरपसाठी भरपूर जणींनी मला आधीसुद्धा विचारलं होतं. तर अशा पद्धतीनं याला हाताने बसून अगदी प्लेन करायचे आणि त्यानंतर तुम्हाला आता याची साईज दाखवते. वरच्या टोकापासून 24 सेंटीमीटर याची रुंदी आहे. रुंदी आणि उंची सेम येणार आहे कारण हे चौरस आहे. तर हे पहा, 24 सेंटीमीटर इथं माप याचं भरलं आहे, तितकंच याची उंची पण असणार आहे आणि रुंदी पण असणार आहे. त्यानंतर तुम्हाला बाहेरच्या टोकापासून एकदा मोजून दाखवते. बाहेर जे फुलं बनवले आहेत त्या टोकापासून बनवते. तर ही 30 सेंटीमीटर माप आलेले आहे. या साईजमध्ये मी तुम्हाला बनवून देईल. मी प्रत्येक पीस हे आधी एक एकच बनवलेला आहे. जर तुमची ऑर्डर आली तर लहान वस्तू बनवायला 4-5 दिवस लागतात, मोठी वस्तू बनवायला 8 ते 10 दिवस लागतात. त्याप्रमाणे तुम्हाला ऑर्डरप्रमाणे या वस्तू मिळतील. यानंतर हा मोत्याचा झुला बनवण्यासाठी लोखंडाचे जे स्टँड मार्केटमध्ये मिळतात त्यावर हा झुला बनवलेला आहे. तर त्यामुळं हा अतिशय रफटफ बनतो. याची संपूर्ण डिझाईन एकदा पाहून घ्या. उलन आणि मोती वापरून हा झुला बनवलेला आहे. मधल्या भागामध्ये इथं उलन वापरली मी आणि साईडच्या बाजूने मोती वर्क केलेला आहे. तर मोठी जी फुटपट्टी असते 12 इंचाची, त्याने तुम्हाला एकदा इथं मोजून दाखवते. ही जी उंची आहे 9.5 इंच इथं भरले आणि रुंदी जी आहे ती 9 इंच इथे भरलेली आहे. झुला स्टँड म्हणल्यानंतर लगेच हिची साईज तुम्हाला लक्षात येऊन जाईल की झुला स्टँडची उंची आणि रुंदी किती असेल तुमच्या लगेच लक्षात येतं. तर हा झुला जो आहे तुम्ही आधीच म्हणजे साबणाने धुवून वगैरे इथं स्वच्छ वाळून घेतला आहे. तर आता इथं झुला आधी मी कसा साफ केला होता तिथे तुम्हाला दाखवते मी. ज्याप्रमाणे आपण घरातील काचेच्या वस्तू अगदी अलगद हाताने ज्या पद्धतीने आपण साफ करतो ना तशी याची साफसफाई करायची. 4-6 महिने जेव्हा वाटतं आपल्याला यावर धूळ बसली तेव्हा अशा पद्धतीने वर्षातून 2-3 वेळेस तुम्ही याला साफ करू शकता. माझ्या चॅनलवर या वस्तू तुम्ही पाहते असाल की काही 6 महिन्यापूर्वी तर काही 1 वर्षापूर्वी बनवलेल्या आहेत. म्हणजे आत्तापर्यंत 2-3 वेळेस साफ करूनसुद्धा ह्या जशाच्या तशा आहेत. म्हणजे याची मोत्याची कलर किंवा पॉलिश काहीही गेलेलं नाही आहे. ही तुळस आणि जो मी तुम्हाला मोत्याचा कलश दाखवते त्याला तर बनवून 1 वर्ष झाले, तरी आत्तापर्यंत मोती जशाच्या तसे हे राहिलेले आहेत.
तर अशा पद्धतीनं तुम्ही शॅम्पूनं किंवा साबणीनं याला साफ करायचं आहे. आणि या वस्तू मी इथं सुकवायला ठेवल्यात. झुला जो आहे यामध्ये लोकरमुळे पाणी जास्त असतं, याला सुकायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे याला इथं ताटात वेगळं सुकण्यासाठी ठेवलं आहे. आणि आता समया दाखवते मी तुम्हाला. अशा पद्धतीने यामधल्या आधी अगरबत्त्या काढून घ्यायच्यात. समयाची कशी साफसफाई करायची ते इथे दाखवते. थोडं खालच्या बाजूने प्रेस केलं की यातल्या अगरबत्ती जी आहे ती सहज बाहेर निघते. एका समयमध्ये 4 अगरबत्त्या टाकलेल्या असतात. तर ह्या चारही अगरबत्त्या आधी काढून घ्यायच्या. म्हणजे इथे तुम्हाला ह्याची साफसफाई कशी करायची आणि परत अगरबत्ती कशा पद्धतीने फिट करायची हे तुम्हाला इथं मी दाखवते. असं हलक्या हाताने याला चोळून स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. हे पहा, झुल्यातलं पाणी आणखीन पण निघतं आहे, कारण उलनमुळे यामध्ये पाणी जास्त असतं. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला ही पांढरे धागे दिसत आहेत त्या ठिकाणी फक्त तुम्हाला नील पेंट लावायची, धुतल्यामुळं ते धागे दिसतात. आता समय सुकल्यानंतर यामध्ये मी अगरबत्ती फिट करते. तर अगदी मध्यभाग, या पहा 1 2 3 4 हा मध्य आहे. तर या मध्यभागामध्ये अगदी सरळ समय पकडायची आणि अगदी सरळ सरळ ही उदबत्ती सोडत जायचे. यानंतर दुसरी समय पहा, मी अगदी सरळ पकडली आहे, त्यामुळे उदबत्ती अगदी सरळ जाणार आहे. ही तिसरी आहे. उदबत्ती अगदी त्या मापच्या मी आधीच कट केल्या होत्या, त्यामुळं बरोबर त्या साईजमध्ये आल्या त्या. मी पहिल्यांदा ज्यावेळेस बसवलं त्या उरलेला भाग आधीच कट करून टाकलेला होता. ही चौथी जी उदबत्ती आहे थोडी हिला बळजबरीने बसवावं लागतं, त्यामुळं समय जी आहे उभं राहायला मदत होती, त्यामुळे चौथी थोडी बळजबरीने आपण अगदी फिरून वगैरे बसवायची. तर अशा पद्धतीनं थोडं हिला स्थिर होण्यासाठी मदत करायची, त्यानंतर सहज ही उभी राहते. ही दुसरी, तर यातसुद्धा अगरबत्त्या टाकते मी, 1 2 3 4. तर हे चौथ्या 4 अगरबत्त्या टाकून ही पण समई तयार झाली. तर अशा पद्धतीनं या समया आपल्याला तयार करायच्या आहेत. तर या वस्तू जर तुम्हाला मागवायच्या असतील तर व्हिडिओमध्ये जो नंबर तुम्हाला दिसतोय त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हा आमच्या शॉपचा नंबर आहे. यावर कशा पद्धतीने ऑर्डर टाकायची हा माझा मुलगा तुम्हाला त्यावर सांगेल. तर प्लीज तुमचा ॲड्रेस जो आहे तो अगदी व्यवस्थितरित्या द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.